नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर इथे ना आज मी पुरणपोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत. जसं की मी म्हटलं होतं की पप्पा येणार आहेत आणि ते आलेत, म्हणून आता बिर्याणी आणि फिश फ्राय वगैरे खाऊन झालं. म्हटलं आता चला काहीतरी गोड बनवूया. तर मी ते सकाळीच म्हणजे आता सकाळचे समजा दहा वाजलेले आहेत, सकाळी नाश्ता वगैरे केला आणि नंतर मी इथं पुरणपोळ्या म्हणजे पुरण डाळ जी आहे ती शिजवायला ठेवलेली आहे. आणि इकडं भरपूर असं दूध घेतलं होतं आज मी, कारण पुरणपोळ्या म्हटलं की दूध लागतंच. मध्येच बाळाने मला इथं पोहे करून मागितलेत, म्हटलं चला त्यालाही पोहे करून, त्याला ना खूप जास्त पोहे आवडतात आणि आज तो घरी आहे त्यामुळे त्याला पोहे वगैरे बनवून दिले. आणि लगेच मी इथं आता जो गूळ आहे तो घेतलेला आहे. मी गूळ आणि एकदम थोडीशी साखर म्हणजे असं दोन्हीही मिक्स करून पुरण बनवते बरं का. तर एकदम गुळाच्या जर पोळ्या बनवल्या ना की म्हणजे चव थोडीशी वेगळी लागते आणि गूळ साखर असं दोन्ही मिक्स करून केलं ना की एकदम puranpoli ची चव ना एकदम भारी लागते. तसंच मी बनवते, पण साखर जी आहे ती अगदी कमी टाकते मी यामध्ये. तर गूळ जो आहे मी जास्त बारीक नव्हता केला, त्यामुळे खूप जास्त वेळ लागतोय मला इथे. आणि कधी पण पुरण जे आहे ना तर ते दिसताना पातळ दिसतं बघा माझं, आणि त्याच्यानंतर ते एकदम असं घट्ट आणि खूप छान अशा पोळ्या बनतात. तर मी ना जास्त प्रमाणात पोळ्या बनवतच नाही, कधीतरीच बनवते असं, कारण आमच्या यांना ना बिलकुल पोळ्या आवडत नाहीत, कधीतरी खातात ते, पण असं एकदा खाल्ली आणि दुसऱ्यांदा त्यांना जर खायचं म्हटलं तर ते नकोच वाटतं. मग पण आता पप्पा आलेत आणि पप्पांना खूप जास्त आवडतात, त्याचमुळे मी आज बनवते बघा. आणि हे बघा, मी जसं म्हटलं होतं तर तशी मी थोडीशी साखर घेतली आहे याच्यामध्ये, एक झाकण भरूनसुद्धा नाही आहे ती, एकदम थोडीशी घेतली. तर याने कसं टेस्ट थोडीशी चांगली येते, म्हणजे असं एकदम गुळावर जात नाही पोळी. तर एकीकडे पुरण बनते आणि एकीकडे मी आमटीसुद्धा बनवून घेते. अगोदरच मसाला वगैरे भाजून घेतला होता. असं असं केल्याने काय होतं माझं की ल स्वयंपाक जो आहे तो लवकर होतो. मग तो puranpoli चा असो की अजून कुठलाही असो, असं दोन्ही दोन्ही गॅसवर करते ना मी, तर ते मला सोपं पण जातं आणि होतं पण, कारण मध्ये मध्ये करायला कोणी नसतं. तरी ते आमटी पण बनवून घेते. आमच्याकडे ना एकदम असा काळा कुट्ट मसाला भाजून आमटी बनवतात बरं का, तर एकदम भारी लागते महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये. तर पुरण पण जवळपास होत आलेलं आहे.
तर आता आमटी भात सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, राहिल्या होत्या फक्त पुरणपोळ्या, त्या पण झाल्या असतात आतापर्यंत. पण पप्पांचं ना थोडंसं मोबाईलवरती काम होतं ते करून दिलं. आणि इथं बघा मी किती पसारा काढून ठेवलाय, भरपूर असा पसारा झालेला आहे बघा. म्हटलं तेच आवरून ठेवावं. आणि इकडं मशीन पण आपली नीट झालेली आहे. तर फायनली मशीन आता चालू झाली आहे. आता मला काही टेन्शन राहिलेलं नाही आहे, कारण काही गाऊन आणलं, ड्रेस आणलं तर कुठे जावं काय असा प्रश्न पडायचा, कारण इथे जवळपास माझी जास्त काही ओळखच नाही आहे. तर त्यामुळे मी कुठं बाहेरच जात नाही. आणि आता ते सगळं जे जागच्या जाग्यावर ठेवून दिलं आणि म्हटलं चला हलवा बनवून घेऊया, कारण पप्पा ना उद्याच जाणार आहेत. मग गेल्याच्या नंतर आपल्याला वाटतं की अरे आपण हे नाही बनवलं, ते नाही केलं, त्यामुळे मग इथं मी अगोदर म्हटलं हलवा बनवून घेते आणि मग बाकीचे कामं करते. तर इथे ना जवळपास एक किलो गाजर आहे ते खिसून घेतलेत मी. गाजर ना खिसायलाच खूप जास्त वेळ लागतो, तर मला तर खूप जास्त कंटाळा येतो, कारण माझ्याकडे दुसरं काहीच नाही आहे असं गाजर खिसण्यासाठी. मी एका छोट्या खिसणीच्या साहाय्यानंच जे गाजरं आहेत ना ते खिसून घेते. तरी ते गाजरं चांगले मऊ झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये दूध टाकून घेतले. अगोदर पण मी थोडंसं दूध टाकलं होतं शिजण्यासाठी आणि आता थोडंसं कमी वाटलं होतं मला, म्हणून मी परत त्यामध्ये दूध टाकून घेतलं आणि याला ना असं दहा मिनटासाठी कमी गॅसवरती झाकून ठेवायचं. बाकीची दुसरी कामं होईपर्यंत ना इकडं आपली गाजराचं जे म्हणजे शिजून तयार होतात बघा. तर मी असंच केलं, इथं दहा मिनटं असंच झाकण ठेवून दिले आणि बाकीची दुसरी कामं करायला हातामध्ये घेतले. जे बांगड्या आहे ते पसारा काढला होता ना त्याला पण मला व्यवस्थित ठेवायचं होतं. दोन्ही कामं मला एक सोबत करायचे होते, मी तसंच केले आता. तर इथे दहा मिनटासाठी झाकण झाकून ठेवले मी. तर आता बघूया आपण आपले गाजरं शिजलेत की नाही. तर ते व्यवस्थित शिजले होते आणि इथं मी भरपूर अशी साखर घातलेली आहे. जे खायचं असेल ना ते मी खाऊन घेते, पुढच्या पुढं बघून घेता येईल काय होईल ते होईल. पण ज्या दिवशी गोड बनवलं ना त्या दिवशी मी असं म्हणजे असं टाळत नाही की कमी गोड बनवायचं, हे भरपूर गोड असं बनवून टाकते जेवढं लागते तेवढं, कारण तेव्हाच ते खायला टेस्टी लागते बरं का. नाहीतर आपण म्हणजे हलवा बनवायचं आणि त्याच्यामध्ये एकदम अशी थोडीशी साखर टाकायची, त्याला काहीच चव नाही लागत. त्यामुळे ज्या गोष्टींसाठी जेवढं काय लागतं तेवढं मी इथे टाकून घेते, खाऊन पण घेते आणि त्याच्यानंतर बघते पुढचं पुढं काय होईल ते. तर खाण्यापिण्याचे आपले हेच दिवस आहेत, म्हणून मी काही कुठलं काहीही टाळत नाही आहे. फक्त जेवणामध्ये संध्याकाळचे जे आहे ना ती ज्वारीची भाकरी घेते, त्यानेच माझं जे वजन आहे ते मेंटेन राहतं. बाकी दुसरं काहीच करत नाही मी सध्याला तरी. तर कुठलाही व्यायाम वगैरे आता सध्या मी काहीच करत नाही आहे, कारण मला वेट लॉस करायचं होतं, पण वेट लॉस करताना खूप सारे प्रॉब्लेम होत आहेत, त्यामुळे मी ते बंद केलेलं आहे. एक्सरसाइज वगैरे किंवा असं गरम पाणी कोणते मेथीदाणे टाकून किंवा जिरे टाकून असं काहीच घेत नाही आहे. साधं सिंपल आपलं पाणी पिते मी सध्याला, कारण मला ना त्रास झालेला मागच्या महिन्यामध्ये खूप जास्त, त्यामुळे मी ते काहीच करत नाही. आणि फायनली जी माझी मशीन आहे ती पप्पांनी रिपेअर करून दिली. गंज बघू शकताय किती चढलेला आहे. दोन वर्ष झालं ती पडून होती एका ठिकाणी. तर मला तरी वाटलं की तिचं काही सामान भेटते की नाही काय माहिती, पा कारण जे सामान आहे ना ते सगळं जिकडं तिकडं गेलं होतं. मागच्या वेळेस आम्ही जेव्हा मागच्या ठिकाणी राहायचो ना तर तेव्हा काही गरजच पडत नव्हती मला. तर शिलाई मारून बघितली पप्पांनी, तर एकदम छान शिलाई याच्यावर बसलेली आहे बघा, या कापडावर मारून बघितली तर म्हणजे याचा अर्थ की आपली मशीन जी आहे ती एकदम छान आहे. तिला आणखीन कुठलंही मटेरियल बाहेरून आणायची गरज नाही पडली. पप्पांनी तर खोबरेल जे तेल असतं तेच त्याच्यामध्ये टाकून तिला चांगलं केलेलं म्हणजे दुरुस्त केलेलं आहे. तर इथे गाजराचा हलवा खाणं चालू होतं बाळाचं. आणि हा जो गाऊन दिसतोय ना तुम्हाला, हा भरपूर दिवस झाला, म्हणजे आता मी जेव्हा पुण्याला गेले होते ना तेव्हा घेऊन आले होते, तेव्हापासून हा गाऊन एक महिना होऊन गेला असेल, तो घरातच पडू नये. मग आज त्याला मुहूर्त लागलेला आहे फिटिंग करायला, कारण मी तर कुठं बाहेर जातच नाही, त्यामुळे तो गाऊनसुद्धा घरातच होता, त्याला काही फिटिंग वगैरे केलंच नव्हतं. मग पप्पाला म्हटलं आता तुम्हीच करून द्या फिटिंग वगैरे, आणि मला पण येतात ह्या गोष्टी फिटिंग करायला, किंवा असं ब्लाऊज शिवायला पण येतं मला असं कट करून दिलेलं असल्यावर. पण आमच्या आहोंना ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत. ते म्हणतात मशीन काम नको करायला, त्यामुळे मी करत नाही. याचं काही मोठं कारण नाही आहे, पण त्यांच्या डोक्यात काय आहे ते मला माहिती नाही. तर ते मला मशीन काम शिकू पण दिलं नाही, कारण माझ्या घरी माझे वडील टेलर आहेत, माझी बहीण टेलर आहे, एवढे छान छान ब्लाऊज शिवतात, तेवढे पप्पा पण एवढे छान छान मेन मेन्स टेलर आहेत बरं का, लेडीज जेंट्स दोन्ही पण शिवतात. पण यांनी मला ते शिकूच दिलं नाही. पप्पा मागच्या वेळेस भरपूर दिवस झालं माझ्याकडे राहिले होते आणि ते मला शिकवत पण होते आणि मी शिकत पण होते, पण यांनी मला मशीन काम शिकू नको म्हणून सांगितले, तुला बाकी काय शिकायचं ते शिक. तर मला त्याचं कारण माहिती नाही आता, त्यांनी सांगितलं पण नाही, ते फक्त म्हटले की नको शिकू. मी म्हणलं चालते. तर मी आता जेवण वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना तसंच झोपून गेलो. व्हिडिओ काय एंडसुद्धा नव्हता केला. म्हटले चला आता दुसऱ्या दिवशी आपण कंटिन्यू करूया. तर आत्ता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि पीठ वगैरे मळून ठेवले मी तिकडं, आणि इथं तव्यामध्येच मी मेथीची भाजी करून घेतली आहे. आणि आता दहा वाजता पप्पा निघणार आहेत, तर त्यांना जेवण वगैरे करून म्हटलं त्यांना वाटं लावूया आपण. तर मेथीची जी भाजी आहे ती सुकी तोंडी लावण्यासाठी बनवून घेतली. आणि रात्रीचं जे पुर म्हणजे कालचं जे पुरण आहे ते खूप जास्त उरलेलं आहे आणि ते गेल्याच्यानंतर काय आम्ही दोघं पण जास्त खात नाहीत, त्यामुळे म्हटलं त्यांच्यासाठीच आता इथं पुरणपोळ्या बनवून घेऊया, म्हणजे त्यांना सोबत पण नेता येतील आणि त्यांना खायला पण होतील. त्यासाठीच मग मी इथं सकाळी सकाळी आता पुरणपोळ्या परत बनवायला लागलेली आहे. तर त्यांना ना खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी डाळ पण जास्त घातली होती, म्हटलं दोन तीन टाईम खाणं होईल त्यांचं. तर मस्त आता पुरणपोळ्या वगैरे बनवून त्यांच्यासोबत पण देणार आहे. आणि असं कोणी आलं ना की एकदम भारी वाटतं बघा. आणि पप्पा आल्यावर तर मला खूप छान वाटतं, कारण माझे जे काही कामं पेंडिंग असतात, जसं की आता तुम्ही मशीन बघितलेली आहे तर ती त्यांनी मला रिपेअर करून दिली, किंवा माझं आणखीन कुठलंही काही काम असलं ना की जे मला यांच्या म्हणजे यांना तर कधी वेळच नसतो करायला, पण म्हणजे असं काही पडीक काम असलं आणि ते करायचं जर असलं तर पप्पा आले ना की एक दोन दिवस राहून ते काम जे आहे ते आम्हाला करून देतात. मग ते घरातलं कुठलंही असो, काही नीट करायचं असेल किंवा काही आणखीन म्हणजे असंच रिपेरिंगचं वगैरे ते करून देतात मला. त्यामुळे मला पप्पा आले की खूप छान वाटते. आणि दिवसभर आमचा असा कामात आणि गप्पा मारण्यातच आमचा वेळ निघून जातो, कसा दिवस निघून जातो काही कळतच नाही. तरी ते मस्त आपल्या पोळ्या बनत आहेत.
तर पोळ्या बघा कशा एकदम टम्म फुगायला लागल्यात. काल ना थोडंसं पुरण पातळ झालं होतं, त्यामुळे पोळी थोडीशी फुटत होती, पण आज ना एकदम छान पोळ्या यायला लागल्यात, कारण त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. कधीही तुमचं पुरण असं थोडंसं पातळ झालं ना आणि तुमच्याकडे जर अर्धा पाऊण तास वेळ असेल तर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये सेट होऊ द्या आणि त्याच्यानंतर पुरणपोळ्या करा. बघा तुम्ही कशा पुरणपोळ्या होतात, एकदम भारी. तर फायनली पप्पा निघालेले आहेत आणि सिद्धूला मस्त बाय बाय केलं. आणि सिद्धू खूप जास्त लाडका आहे बरं का सगळ्यांचा, खूप जास्त. तर आता मलाही बाय बाय केलं आणि ते गेले. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.